तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले साडेचार आणि आम्ही चाललो आता काजी काढू. सध्या काजीचो आणि आंब्याचो सीझन चालू आहे. तर आमचे काजी वगैरे धरलेत, किती धरले आहेत, कसे काढतात, तर ह्या व्हिडिओमध्ये तुमका संपूर्ण दाखवता. तर चला बघूया. हे बघा, इकडे कालो वगैरे बनता चालू आहे, खोदकाम चालू आहे. इकडे कालो असा काम वगैरे चालू आहे. इकडे आमचं मंदिर, गंगूमाऊलीचं मंदिर. इकडे वाडेकरवाडी आहे त्या साईडला. तर किती काजी लागली होती ते आता बघूया. पप्पा गेलेत पुढे, भाऊ पण गेलो पुढे, तो बघा तिकडे पटपट चालता तो. हे बघा किती गावले बघू, उघड बघू. अरे उघड. बरं हम्म. थोडीशी काजी गा गावली आहेत. तर पुढे नाही म्हटलंच तरी आमचे तीन चार काजी आहेत. लाल बोंडाची एक काजा ती धरली आहे काय बघूया. बरेच दिवस गेला नाही. ह्यो आंबो मस्त धरता पण यंदा काय धरलोच नाही, मोहरलो फक्त. ए चोरा, ए चोरट्या, पुढे चल, आपली नाही ती. <laughs> तर बराचसा लांब आतमध्ये, माणसं म्हणजे जास्त कोणी नाही. संध्याकाळची सीझनला इकडे काजी बिजी धरतात म्हणून संध्याकाळची मग काजी वगैरे काढू घेतात लोक. बाकी इकडे कोण नसतं तसं. गचकट पण खूप.
दिले मी काढू.
जा जा, खामकाटे घेऊन जा. हम्म? काय रे, ही लाल बोंडाची काजन.
तर ही आमची काज आणि इकडे कोणतरी इलेला वाटतं. होय, असा बेनलेली नाही, त्यामुळे कोण येत आणि कोण काढून घेऊन जाता. काकाच इले असलेले आमचे. बघा, धरली आहेत, बरेचसे धरले. ही वारण बिरण पडलेली बोंडा किंवा चानी बिनी पाकरा बिकरा ती खाऊन हे करतात. बॉन्ड मस्त लागतं, बाकी बोंड खूप छान लागतं, गोड रसाळा. काय रे गावता काय सुमित?
गावता गावता तो पिवळा बाण होता.
काय हम्म. चौकात चढ रे. दिसतात वर.
आता या पिवळा बाण बघितलं.
मग गायब झाला काय? काढ बघू, मोबाईलवर पडात माझ्या. तवा तवा तिकडे तेव्हा तवा बघ. पड. ओके, पडली पडली. चल, ही बोंडावर तर घ्यायची, नाहीतरी अशीच काढून टाकायची. नाही काजीच्यामुळे टाकलंच ना कसा तर डुकरा बिकरा या वासा घेतात बोंडाच्या, त्यामुळे लांब टाकायची.
बघा.
ए, मी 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 बघ. ए,
हम्म.
माझं का
पिक्या काय
मस्त.
ही अशी बोंडा पाखरा बिकरा चाना बिना अशी खातात ती बघा. ह्याचो काय उपयोग नाही. ह्याच्या उलट वासान ही जास्त अशी मुळात असली की जास्त वासन ना डुकरा बिकराकडे फिरतात. होई ती बोंडा खाऊ घ्यायची, बाकीची बाहेर टाकून द्यायची.
खालची नेले काय?
हे आमचे भाऊ अक्षय लाड भरपूर गावले मरे. हं?
अच्छा, हे काढू.
भरपूर गावले काजी, ओलेच सगळे, काही काही सुकी होत.
ते मोठ्या एकदम देवती आहेत ना, याच्यातच काढू.
इथं दीड दिवस बारको ती कवळी आणि दीड दिवस जाड ती जून.
हम्म.
बस काय दाखवतो.
टाकता खाली, हय तर टाक खाली.
डबल झालं.
चांगला
अरे आताच नुसता काढले, ताब दिले आणि दोन एक आजीत.
बस.
बॉन्ड खाल्ल्यान चानी नसतं ना.
मोर सगळं पाडतो घालून.
मोर पडतो.
एक काढूक सांग त्यांका.
तर हे काजी फक्त आम्ही कुठून काढतो, बाकी ते देडे तसेच ठेवता, म्हणजे कसा पुढच्या वेळी लावता आमका बोंडाक मग खाऊक वगैरे भेटतील. बोंडा गावतील. सुमित ढीग लागलो हाताक. ही काज म्हावारल्या मोर धरलो पण नुकतीच धरता या. हे बघा नुकतीच धराक सुरुवात झाली. म्हणजे म्हणण्यासारखी काजी एवढे झाले नाहीत. हे मस्त धरता काज, भरपूर धरता. दोन हात इकडे एक आतमध्ये एक. बऱ्याच लोकांची इकडे कवळ गाडी आहेत आतमध्ये, पण यंदा कोणी बेनल्या नाही, त्यामुळे येऊ पण कोण बघत नाही. लाकडा बिकडा हाणून पण इकडे येतात वरती, पण कोणी यंदा बांधल्या नाही जास्त. इकडे पावसाळ्यात ना इकडे पाणी असतं ह्याच्यात. मासे बिशे पण असतात भरपूर. पुष्पा पुष्पा
बदले.
ले पाच वाजतले. खायचा वारा बाबा.
माका
<laughs>
काय तुझ्या बाबा धर.
ही काज बाकी आमका काजी भरपूर देता, म्हणजे हिचे काजी आम्ही भरपूर खाता.
दाखवली तू दे थोडे.
एकदा काढलो की पुन्हा पुन्हा लागत राहतात.
आज जा. अरे पाच वाजत किती माझे
पाच वाजले तर खंय जावचा रणीपाडा?
हो, खेळाक जाऊचा.
हा, रणीपाडा जावचा काय का पाच वाजले तर? पाठी खंय जावचा?
अभ्यासच काय दाखव जाऊचं.
तर मुलगा जावचा असतला खेळा बाकी धर पिशी धर. मी खंय जायत नाही धर बाबांका.
ठीक आहे धर.
तसाच तसाच होता आता रे, तसाच होता आता अवघड होता.
हं.
पिशी लहान हा.
तो मध्ये हात घाल रे तो.
हम्म.
आहे ते आहे ते आहे ते.
गोल कर, गोल कर. हम्म. आणि कर आणि मग दे.
हम्म.
<laughs>
चौकात
ढीग लगा हातात.
काय जिंकते काय या पप फेकतात बरोबर नाही वर चढलेत. काय या मोबाईलवर पडली तुमच्यात तो.
जावली बरं, निवडले निवडले. काय नको. नाही पडतात ते खालचे बघतो.
ओ मागतो. ओ
कोयतो लावून.
ओ वाटतं कसं फाटलं कसं?
पटलो कसं तो बंद्या काय राव काजीवर चढल्यावर झाला होता.
काजी कसं का काजीच्या आधी याच्या आधी पण फाटलेलो. फाटलंच कसं पण? माका प्रश्नाचा उत्तर द्यावा. माका प्रश्नाचा उत्तर भेटा गावा या. ए तुझा काय मत आ?
हे घे.
हे काजी नको, प्रश्नाचा उत्तर द्यावा.
काय घवऱ्या नाही तो पतेऱ्यात गेले काच गावणार नाही आदर्श का चांगला प्रश्न तर आज एक हरावता नाही.
बघूया. एक जर तुमच्याकडनं पडली तर एक एक टाकायचं हातात. माका अजून उत्तर भेटलं ना. कसं फाटलो कसो?
उत्तर देत नाहीत बघ.
होय, डाळ बडा नको तर.
ते काय काजी देऊया, काजी देऊया ते का?
हा काय काय नको काजी बिजी.
हो द्यावया. काय तुझा मत ह्यो दिल्यास?
घे.
बरोबर.
खाऊसाठी मग येत लगेच अख्ख्या काढता. येत लगेच.
रांडेच्या मेहनत फुकट घालून नको रे. उलटा सुलटा कॅच या करतो.
भरली का पिशी? भरली पिशी?
वा तुला कवडी हा.
वा, भरपूर गावले.
आता उडोबर खातलस एकट्यान, लक्षात ठेव. आता उडोबर खाईन हवे देणार पण नाही.
हे घे.
माझ्या मेहनतीची असते.
काय म्हणतो?
मग काय ही पुरुक ना आठवडं जाता तुका काय ठाव.
एकव काल देऊया नको एका.
हे घे.
काय हे बघ सुटले त्या हातात ना फाटकोच झालो. काय म्हणायचं आता का का आता बॅटबॉल खेळाक नाही शिकू.
<laughs>
फिल्डिंग साठी बोलवा कॅशे जिंकता.
ठेव खाली.
बॅटबॉल खेळाक येतलं ना. हा
करंजा गावातला लागला काय रे का? लागला असा वाटतं आईला काहीतरी. आणि काय ते बांधे आणि कुसू आणखी
पाईप ऐंशी लाखाचा तुका माहित हा?
काय हैचो पाय
पाईप खालचो
पाय जाऊ काय म्हणतो?
जर मी काढते रांडेच्या इले का थांब खाली. पाय आता लय लागलो ह्या उडू वाटतो.
हो फाटको.
पाय पाय मेला डीग लागा दे तू कुसान जाय सगळा.
पण अजून एक माझ्या प्रश्नाचं उत्तर वसून इला नाही.
हम्म
तर काय नड ते विचारू का?
बाहेरसून नडा की उतरू ना?
भूतून ना वाटता.
उतरू ना. कौल काय देतं मग?
घे.
कौल काय देतं काय? अरे सरळ खा येता का? काय मेल्या शी
काय काय
घाणी रडवत आहे हो.
काय तुका नको उसत मारी. ठीक आहे.
हा
पुन्हा आता गप रो.
माझे काय कामाचे नाही नाही कसला या हो.
माझ्या वरच्या प्रश्नात अजून उत्तर दिला नाही, आता बघ.
वरच्या प्रश्नाचा उत्तर ते काय तो आता खाली इला तर चांगला उत्तर देतो बघ.
एवढं मोठं सीन दिसता.
कॅमेरा चालू आहे वरनं, ऐकलं ते बघ.
<laughs> काजी कॅमेरा लावलो होतो आता.
वरनं सगळा दिसता, सॅटेलाइट सॅटेलाइट पडलेला आता.
हो सॅटेलाइट जोडले.
कॅमेरा सगळीकडे फिरता, एकाच जागा रवत नाही.
एक काम कर, त्या खांद्यावर जा, फुलं स्टार्ट करा, हे कृषी बंद कर.
बघूया थांब.
आकुडा तो. तर हे आम्ही लहानपणी पहिले आकूड म्हणून खायचं आहे बघा. वरती तोड, वरती तोड.
तुटत नाही.
हे बघ, हे तो तो एक आहे तो.
हा तुटलो तुटलो, एकच तुटलो.
हे एक आहे
आय काटे बघ कसले ते. एकदा लागले तर उठायचो नाही माणूस एक दिवस. खयचो खातलं
हे बघा. हे आकूड आम्ही लहानपणी पहिले भरपूर खायचा. ते कवळे चांगले लागतात, ते जून बरोबर नाही,
ह्यो काटो बसलो, या काटो म्हणतात.
कवळं होतं.
एकदा गेलो ना तर बाहेर येऊचो ना. आकडा तर मी खाते सोडून.
कसं खातं बघूया आता. पाना काढती नाही ना, दारू खाऊन इला का रे सुमड्या.
बाप खूपच शिका.
हम्म. पान काढता
आता मी आकड सोलो होयच तो माझो हवा तर घ्यायचो.
खा,
आता म्हाका खावचो मूड नाही हा.
माका दे मा.
सोलले जाऊन.
खाली.
एकाच काजीर भरपूर गावले. हा हे काढू रे.
युट्यूबर काय काम केलं?
डेट सगळं काढू पाहिजे मग, डेटा सगळं काढून चुकत झालं पूर्ण. चुकीचे असले ते ते खाऊ का ते सगळं खाऊचंच झाले ते पूर्ण.
हे देठ फक्त ठेवलेले आहेत.
ते असं ते देडे काढू.
जी बोंडा बिंडा झाली तर आमका पुढे मग खाऊ गावतील.
ते
पुढे झाली पिशी
उपडी झाली.
भरली आम्हाला भरपूर. भावान भरान वावली पिशी फाटली पण. हा
साफ करून काढू पाहिजे, साफ करू खालचा.
भरपूर गावले मला ना,
हं, आधी गावले असते.
आणि गावलेच ते.
नाही ना.
उद्या कोणती घेऊन या, तीन वाजता जाऊया.
हम्म.
बटली घेतली.
मीठ वाटली गे.
तू जाऊच्या तयारी का जा तू.
मीठ.
बरेचसे काजी गावले एकाच काजीवर. लय जड आमेल्या. देखा ती देखा. हम्म. देवाक विचारत.
काय मग
अरे माझा प्रश्नाचा उत्तर भेटला नाही.
देवा पतन पाच दिवस बसून जातो खेळ खेळत आहे ना मांडार.
वाय.
हा तुझा मत काय हा?
अरे माझ्या प्रश्नाचा उत्तर भेटला नाही म्हणून मी पुढे चलत नाही.
आता दिसत नाही पुढे.
अरे का गाडी दिसतात पुढे, ट्रॉफिक जाम झाला, कॅमेरा लावू गोवा. कॅमेऱ्यात काय धुरकट धुरकट दिसता.
तुझे चमत्कार देखो देवा बाप आधी.
चमत्कार सांग तुका देखतो होतो. ओम बट स्वाहा, तेव्हा त्या एका बॉटल नाही, ओम बट स्वाहा ही बॉटल. आता उत्तर भेटला त्याच्या आधी सांग.
बॉटल बघ लावला ना मेल्या.
ए,
ते देवा. म्हणले बॉटल होई ती पाणी पिऊ.
अरे बॉटल जाळली जातली पण देवाच्या प्रश्- प्रश्नाचं उत्तर नाही दिला तर बॉटल जातली कशी?
हम्म. तुका आता वधूकच होयो. हो शिमग्यात ना. हा एका बाबान तुझ्या काजी ठेवला नाही का धरली हो.
माका ते सांगितले नव्हतं पाचच्या होय काजी असतली.
तर मित्रांनो आम्ही चाललो होता घराक. बरेचसे काजी गावले एकाच काजीवरती बरेचसे का काजी गावले, दोन पिशवी भरून तरी गावले काजी. बोंडा जास्त नव्हती पिकलेली, पण होती ती पाखरांनी कुडतरलेली होती, त्यामुळे ती घेतला ना. तर चला इकडे बघा, इकडे वाडेकरवाडी या.
संध्याकाळचे वाजलेस सहा, मस्त अगदी वातावरण दिसता छानपैकी बघा. हो हे घ्या, खाऊ घाला काय ते सुमड्याक.
घेऊन जा तुकडा. जर तुकडा घेऊन जा. ठेवल्याने बरे लोकांनी जर.
आणि हे काजी एकाच काजीत दोन पिशे भरून भेटले आमका. म्हणजे विचार करू शकतास की किती धरलेली काजी. तर हे पहिल्यांदाच काढला, तर अजून दोन तीन वेळा तरी त्याच्यात काजी भेट काजी भेटणार. आणि काजीची भाजी तुमका माहितीच आहे किती मस्त लागता ते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं होतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.